आई, काय करायचं?
हो बेटा, काय करायचं? कटलेट करायचे?
हो.
ओके, तर चला तर मग आज आपण करूयात तुरीच्या शेंगांपासून कटलेट.
शेंगा भाजून घेऊयात आपण. टाकतो.
याच्यामधला जो पाण्याचा अंश आहे तो थोडासा कमी करण्यासाठी आपण हे 3 ते 4 मिनिटं तव्यावर किंवा पॅनमध्ये परतून घेणार आहोत. ओजस्वी, काय करतेस तू?
कटेला मिरी,
3 ते 4 कमी तिखटाच्या मिरच्या इथं मी घेतलेल्या आहेत.
जिरे, जिरे,
जिरे अगदी पाव चमचा, हे
जिरे, लसूण, कढीपत्ता,
एक 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि कढीपत्त्याचे 4 ते 5 छोटे छोटे पानं घेतलेले आहेत.
काय हे?
काय हे सांग? कोथिंबीर,
कोथिंबीर.
भाजून घेतलेले तुरीचे दाणे,
आणि सगळं टाकायचं.
ते नाही टाकायचे. आता हे पाणी न वापरता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. हे बघा, पाणी न वापरता हे अशा प्रकारे मी बारीक करून घेतलेलं आहे.
तिखट,
तीळ बेटा,
तीळ, हे
हा
तिखट, लाल तिखट, हळद,
हळद आहे, हे काय
हे
डाळीचं पीठ,
डाळ पीठ टाकून
2 चमचे डाळीचं पीठ इथे घ्यायचं आहे. 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. थोडासा असा कुरकुरीतपणा येतो याच्यामुळे. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे बघा, अजिबात पाणी न वापरता हे मी सगळं एकजीव करून घेते. खूप जास्त पण पीठ ॲड करायचं नाही आहे. हे बघा, हे व्यवस्थित मिक्स करून मी घेतलेलं आहे. आता याला आपल्याला आवडेल तसं आपण टिक्कीचा आकार छोटा मोठा असा देऊ शकतो. अजिबात पाणी इथे वापरलेलं नाही आहे. आणि आपण यामध्ये जसं की बेसन पीठ वापरलेलं आहे आणि कुरकुरीतपणा येण्यासाठी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. जर डाळीचं पीठ नको असेल तर पूर्णपणे आपण तांदळाचं पीठ देखील आपण यामध्ये वापरू शकतो. आणि हे दोन्ही पीठ स्किप करायचे असतील तर यामध्ये एक बटाटा उकडून घ्यायचा आणि तो यामध्ये घातला तरीही चालेल. जर हे दोन्ही पण स्किप करायचे असतील, की बटाटा म्हणा किंवा हे पीठ म्हणा, तर आपण यामध्ये पोहे जे असतात ते थोडेसे अर्धी वाटी पोहे भिजवून घ्यायचे, ते मऊ झाले की यामध्ये मिक्स करून ते बाइंडिंगसाठी आपण वापरू शकतो. थोडासा मी इथं तेलाचा हात घेतलेला आहे. आता आपण तुम्हाला जसे आवडेल तसे याला टिक्कीचा आकार देऊन घेऊयात, छोटा मोठा. आणि ही tikki आपण शॅलो फ्राय करू शकतो किंवा डीप फ्राय देखील करू शकतो.
हे बघ, मी अशा छोट्या छोट्या टिक्क्या करून घेते. तर टोटल आपल्या एवढ्या सगळ्या साहित्यामध्ये 12 टिक्क्या झालेल्या आहेत. आता आपण ह्याला शॅलो फ्राय करून घेऊया. ज्या पॅनमध्ये मी इथं तुरीच्या शेंगा आपण भाजून घेतल्या होत्या त्यातच थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालेलं आहे. आता मी ह्या टिक्क्या यामध्ये ठेवते. दोन्ही बाजूनी हे व्यवस्थित लालसर होईपर्यंत थोडेसे तळून घेऊयात. बघा बरं, किती छान अशा एकसारख्या आकाराच्या झालेल्या आहेत टिक्क्या आपल्या. गॅस मी इथं सध्या थोडासा लो करून ठेवलेला आहे. खूप जास्त हाय फ्लेमवर तळून घेतल्या तर आतून कच्चे राहण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडंसं पहिल्यांदा आपण तेल गरम करून घेतलेलं होतं आणि गॅस बारीक केलेला आहे. आता व्यवस्थित एका बाजूने लालसर झाली की आपण पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील लालसर तळून घेऊ. तर हे एका बाजूने हे बघा मस्त असे लालसर झालेले आहेत. आता आपण हे सर्व असे उलट्या बाजूने दुसऱ्या बाजूने लालसर असे तळून घेऊया. दुसऱ्या बाजूने पण तुम्ही बघू शकता मस्त असे लालसर झालेले आहेत. आता आपण हे काढून सर्व करूया. तयार आहे आपली तुरीच्या शेंगांपासून तयार केलेली tikki. तर याला काही ठिकाणी तुरीच्या शेंगांना सोले देखील म्हणतात. तर तुमच्या इथं काय म्हणतात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग आता आपण टेस्ट करून बघूयात. एकदम मस्त कुरकुरीत छान झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. लाईक, कॉमेंट, शेअर करायला विसरू नका आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.